सततचा जनसंपर्क, गोरगरिबांच्या सुखदुःखात सामील होणं, या सगळ्या गोष्टी या गोष्टीला जबाबदार आहेत. आणि तुम्ही खऱ्या अर्थानं नशीबवान, तुम्ही म्हणण्यापेक्षा कार्यकर्ता खऱ्या अर्थानं दादा नशीबवान राहिला, कारण एवढ्या प्रदीर्घ काळानंतर आम्हाला गुलालाची प्रतीक्षा होती आणि तुमच्या रूपानं आम्हाला खऱ्या अर्थानं आमच्या अंगावर गुलाल पडला. त्या निमित्तानं तुमच्याही कष्टाचं फळ सर्वांना मिळालं, त्याबद्दल तुमचं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं गटाला ऊर्जित अवस्था आली, सगळ्यांना सामावून घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आमची एक विनंती आहे, vitthal परिवार एक संघ राहायला पाहिजे. खऱ्या अर्थानं सगळीच लोक आपल्यावर प्रेम करणारी सगळेच आलेत, विरोधात काम करणारे सुद्धा आपल्याकडेच आहेत, पण एक संघ राहण्याची भूमिका तुम्हीच घेऊ शकताय. आणि येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे, निश्चितपणाने ती जबाबदारी तुम्ही पार पडणार आहात, यात तीळ मात्र शंका नाही. सबर का फल मीठा होता है या म्हणीप्रमाणे इथून पुढच्या काळामध्ये नगरपालिका जाकी है, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमदारकी बाकी है, येणारा काळ आपलाच असणार आहे. आणि पंढरपूरमध्ये काम करत असताना सर्वांना सोबत घेऊन तुम्ही निश्चितपणाने काम करणार आहात. खूप मोठं काम करावं लागणार आहे, तरच आपली पुढची दिशा जनता ठरवणार आहे. कारण आपण जनतेसमोर जात असताना सर्व गोष्टी विकासाच्या कामावरच तुम्ही मुद्द्यावर बोललेला आहात आणि विरोधक मात्र विकास सोडून बोललेले आहेत. तरी लोकांना खऱ्या अर्थानं तुमच्याकडून विकासाची अपेक्षा आहे आणि ती विकासाची अपेक्षा निश्चितपणानं तुमच्याकडून पूर्ण होणार आहे. येणाऱ्या काळात गादेगाव ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ, इथं ताई नानाच्या काळापासून तुमच्यावर प्रेम करणारी लोक जेव्हा पण आहेत, तुमच्या कुटुंबावर प्रेम करणार आहात, तरी तुम्ही त्या विश्वासाला निश्चितपणाने तडा जाऊ देत नाहीत आणि जाऊ देणारही नाहीत. कारण आपलं जिव्हाळ्याचं नातं आहे. त्यातल्या त्यात गादेगाव, गादेगाव म्हटलं की तुम्ही लीडची चिंता करायची नाही, कायम गादेगाव तुम्हाला लीड भेटलेला आहे. येणाऱ्या काळात आम्ही गादेगाव ग्रामस्थ, सर्व नाना प्रेमी, सर्व भालके प्रेमी, ताई प्रेमी, दादा प्रेमी, सर्व आम्ही मिळून मिसळून हातात हात घालून तुमच्यासाठी काम करण्याला सज्ज आहोत. एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद जी गणेश बागल. आपण या ठिकाणी भविष्याची रूपरेषा आपल्यासोबत मांडलेलीच आहे. यानंतर ज्यांच्याकरिता आपण हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या प्रम-, नियोजनाप्रमाणे या ठिकाणी मी सन्माननीय शिवाजी शिंदे सर यांना निमंत्रित करतोय. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय शिवाजीराव शिंदे, पत्रकार.
आजच्या या गोड कार्यक्रम प्रसंगी विचार मंचकावर उपस्थित असणारे गादेगावचे सर्व श्रोतेगण, ज्यांच्यासाठी हा आपण आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अशा पंढरपूर तालुक्याच्या रणरागिणी आणि पंढरपूर नगरपालिकेच्या नूतन नगराध्यक्षा, आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय प्रणिताताई भालके, विचार मंचकाच्या समोर उपस्थित असणारे सर्वच गादेगाव ग्रामस्थ, कारण नावं घेतली का खूप वेळ लागतो, त्यामुळे नावं न घेता कालची नगरपालिकेची निवडणूक म्हणजे सन दोन हजार नऊची विधानसभेच्या निवडणुकीची पुनरावृत्ती झालेली आहे. ज्याप्रमाणे दोन हजार नऊ साली जसजसा निकाल येत होता आणि ते निकाल आलेखाप्रमाणे वाढत जात होता, त्याचप्रमाणे कालचा निकाल सुद्धा आलेखाप्रमाणे वाढतच गेला, तो कुठेही कमी झाला नाही. आणि चौतीस हजार नऊशे साठ एवढं मताधिक्य घेऊन अकरा हजार एकशे छत्तीस मताने प्रणिताईंनी अगदी झणझणीत असा विजय मिळवला आहे. संपूर्ण solapur जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण maharashtraतील सर्व पक्षांच्या नेत्यांचे, मंत्र्यांचे सुद्धा ह्या निवडणुकीकडे लक्ष लागले होते की प्रणिताई भालके निवडून येतात का विरोधक निवडून येतात, ह्याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. पण त्यांचा जो सर्वे जात होता आणि त्या सर्वेमधून प्रत्येक जण इतर निकालापेक्षा पंढरपूरच्याच निकालाकडे अगदी लक्ष ला लक्ष म्हणजे तेल डोळ्यात तेल घालून टीव्ही पुढे बसून हा निकाल पाहत होता. आणि ज्यावेळी हा निकाल लागला त्यावेळी ताईंना विरोधकाबरोबर सत्ताधारी पक्षातील मंत्र्यांचे, राष्ट्रवादी congress पक्षाच्या मंत्र्यांचे, congress पक्षाच्या मंत्र्याचे, शिवसेनेच्या मंत्र्याचे इतकं फोन येत होतं की ताईंना ते फोन घेता घेता अक्षरशः कंटाळले होत्या. एवढ्या ज्येष्ठ आणि मंत्रिमंडळाचं फोन त्यांना येत होतं. हे कशाचं गमक आहे हे तुम्ही जर आपण पाहिलं तर ही दोन हजार वीस नंतर जी vitthal परिवार किंवा भालके प्रेमी यांना जी मरगळ आलेली होती आणि त्या मरगळीचं एखाद्या आ, चिखलात जसं कमळ उगवून येतं आणि ते फुलतं, तसं ते कमळ कोमेजून घालून आणि आपल्या रणरागिणी प्रचंड मताने निवडून आल्यामुळं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद आणि उत्सव होता. हे त्या निवडणुकीच्या चित्रामध्ये आपल्याला स्पष्ट दिसलेलं आहे आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये तो आनंद उत्सव होता, तो उत्सव एक वेगळ्याच प्रकारचा होता. मित्रांनो, दोन हजार नऊ सालापासून आपण भारत नाना बरोबर काम करत आहोत. दोन हजार नऊ ची निवडणूक असेल, एक ते एक जशी ऐतिहासिक निवडणूक झाली ते आम्ही ऐतिहासिक म्हणून आम्ही तिचा उल्लेख केला आणि त्याचप्रमाणे कालची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक झाली. ह्याच्या अगोदर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, जास्तीत जास्त बत्तीसशे मताचा हायेस्ट लीड हे त्या नगराध्यक्षांना मिळालं, पण ताईने ते सर्व रेकॉर्ड मोडून maharashtra त आपलं नाव लौकिक करून आपल्या सर्व सर्व भालके प्रेम्यांना व vitthal परिवारांना नवचैतन्य निर्माण करण्याचं काम ताईच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. ताई, आता आपल्या पुढे खूप मोठे आव्हान आहे आणि ते आव्हान पेलत असताना ज्याप्रमाणे भारत नानाने एक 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 असा माणूस जोडला गेला आणि त्या माणसातून प्रत्येक गाव जोडलं गेलं आणि त्या गावातून पंढरपूर आणि मंगळवेढा तालुका जोडला गेला. ह्याचं एकमेव कारण म्हणजे माणसं जोडत गेला की आपोआप गाव जोडलं जातं, गाव जोडलं की तालुका जोडला जातो आणि तालुका जोडला की आपोआप जिल्हा जोडला जातो. हे भारत नानांनी आपल्याला शिकवल्यामुळं त्या भारत नानांच्या कर्तृत्वाचं आणि त्यांनी पेरणी करून ठेवलेल्याचं गमक आज तुम्हाला यशाच्या रूपाने मिळालेलं आहे. दोन हजार वीस ची पोटनिवडणूक असेल, कालची पोटनिवडणूक असेल किंवा vitthal कारखान्याची निवडणूक असेल, ताई परायदान खचल्या नाहीत. त्याचा प्रत्येक गोष्टीचा मी साक्षीदार, प्रत्येक क्षणाचा आणि प्रत्येक ह्याचा गोष्टीचा आणि ताईंच्या बरोबर असल्यामुळे प्रत्येक गोष्ट मी प्रत्येकाने पाहत होतो आणि वडायला लागले त्यामुळे थांबतो. प्रत्येकाला बोलायचं आहे. तर ताई आपल्याबरोबर खूप मोठे आव्हान आहे, ते आव्हान आपल्याला पेलण्यासाठी भारत नानाच्या रूपाप्रमाणे आणि त्यांनी जशी पेरणी केली होती त्याच रूपाने आपल्या पुढे जे आव्हान आहे ते आव्हान पेलण्यासाठी आणि संपूर्ण भारत नाना परिवार आणि भालके प्रेमी यांना एकत्र करण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट करावं लागणार आहे. भगीरथदादालाही त्याप्रमाणे पेरणी करावं लागणार आहे. आणि पुन्हा एकदा मगा गणेश ज्याप्रमाणे आपल्या प्रस्ताविक म्हटला की आज ही झाकी आहे परत बाकी आहे, हे सर्व गोष्टी आहेत, पण त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीची पेरणी करावं लागणार आहे, माणसांना माणसं जोडत जावं लागणार आहे आणि प्रथमतः नगरपालिकेमध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करून येणारी, जर तुम्ही नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं तर येणारी विधानसभा सुद्धा कालच्या निवडणुकीसारखी आपण सहज निवड जिंकू शकतोय, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. मला खूप बोलायचं होतं पण थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
लोकशाहीतील जो चौथा स्तंभ असतो, सन्माननीय शिवाजीराव शिंदे सरांना मी विनंती करेन की जे आपण आपल्या परिवाराने जे काम केलेलं आहे किंवा भालके कुटुंबाने जे काम केलेलं आहे ते वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागामध्ये पोहोचवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतोय सन्माननीय हब प भगवान महाराज यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
लिंकच तोडली माझी त्याने. आपण लांबलो होतो, लांबलो होतोय. नाही, जरा दुसरं पॉईंट दूध घ्यायचं होतं.
सर्वांना रामकृष्ण हरी.
आणि आम्हाला कायम भावासारखं प्रेम त्यांनी दिलं होतं. त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. कारण तुकाराम महाराजांचं एक वाक्य या भालके घराण्याला लागू पडतंय, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा pandurang. कारण इथली सत्ता गाजवण्याचं किंवा इथल्या लोकांची सेवा करण्याची ही आमच्या बाप दादांची मिराशी. हे एकदा लोकांनी या ठिकाणी दाखवून दिलं. आता गणेशनं सांगितलं की चार वेळा पराभव झाला, त्या घराचा पराभव झाला नाही, इथल्या जनतेचा पराभव झाला होता. कारण संभाजी महाराजांनंतर, राजाराम महाराजांनंतर या maharashtra ला, या जनतेला मरगळ आली होती. त्याच्यानंतर तारा राणीच्या रूपानं ती मरगळ झकटली आणि सर्व एक मोठ बांधली. तसंच आज दहा अकरा वर्षानंतर हा आपला विखुरलेला vitthal परिवार आज वास्तविक पाहता आळा इसकटलेला ते पेंडी गोळा करून बांधण्याचं काम या ठिकाणी आज ताईंनी केलं. कारण उशिरा का होईना पण काय काय गोष्टी त्रास होत असतो, कारण त्रासातूनच चांगलं होत असतं किंवा निवडणुका लढवत असताना, लोकांची सेवा करत असताना, राजकारण करत असताना कोणावर टीका टिप्पणी करून आपण कधी मोठं होत नसतं. आपलं कर्तृत्व दाखवायचं असतं, तीच कर्तृत्व आज नानांनी या ठिकाणी दाखवलं होतं आणि त्याच्याच पावलावर पाऊल टाकून आज जनतेने त्या घराला खऱ्या अर्थाने न्याय दिला. कुठेतरी नानांनी गोरगरिबांच्या चुली पेटवलेल्या त्याची पुण्याई आज तुम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांची बेसन भाकरी खाऊन गेली होती आणि तेच असणारा अनुभव माझ्या बाबतीत आला. पहिल्यांदा नाना आमदार झाले त्यावेळेला माझ्यासारख्या गरिबाच्या झोपडीमध्ये कुडावर पत्र होतं, त्या ठिकाणी तीन तास येऊन बसले आणि माझ्यासारख्या गोरगरिबाची एक भाजी भाकरी खाऊन गेली. ही या घराण्याचं मोठं या ठिकाणी कर्तृत्व आहे. कारण चळवळ ही संपत नसते संग्राम, आहे की नाही? हा, चळवळ कधी संपत नसते, चळवळीतली माणसं संपतात पण चळवळ ही पुढे चालतच असते. आणि प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या लोकांनी जाऊन त्या ठिकाणी पंढरपुरामध्ये जाऊन आपण आपापल्या परीनं प्रचार केलाय, आपापल्या परीनं कष्ट घेतलंय. आमच्या गावातनं तर माऊली कट्टा ग्रुप असेल किंवा आमचा सुभाषनं त्यात पुढाकार देवसोगायला पण सगळ्याला फोन करायचो, पळा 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 चला चला, कारण इतकं पळू पळून काम या ठिकाणी केलं. कारण प्रत्येकाला हे भालके कुटुंब म्हणजे आपलं वाटतंय आणि ते आपलं करण्याचं काम आता इथून पुढं ताई तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी मी आतापर्यंत नानानंतर कधीच कोणाच्या स्टेजवर बोललो नाही, कधी स्टेजवर चाललो नाही, पण आज मला राहवलं नाही, कारण तो उत्साह परत असणाऱ्या त्या ठिकाणी फिरून आला. असाच उत्साह आज सर्व जनतेमध्ये दिसतोय, सर्व गावागावामध्ये तालुक्यामध्ये दिसतोय. हाच उत्साह असाच या ठिकाणी आपला टिकून राहो. भरभरून पुढच्या काही काळामध्ये पंढरपूर जिल्हा व्हावा आणि त्याच्या पहिल्या महापौर असणाऱ्या ताई तुम्हीच व्हावं, एवढे एवढं एकदा आम्हाला बघायचं आहे. म्हणून या ठिकाणी तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं थोडं आहे. आणि गणेशने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्वांना आता काम करावं लागणार आहे, कारण कार्यकर्त्यांनाही काम करावं लागणार आहे. एकट्या ताईवर चुकवून चालणार नाही. कुठेतरी मरगळ आलेली होती, दुर्बुद्धीची पार खोवलेली होती. आज पंढरपुरा पुण्यामध्ये जसे जिजाऊ मासाहेबांनी सोन्याचा नांगर फिरवला, तसं आज पंढरपूर तालुक्यामधल्या सर्व शेतीमध्ये तुम्हाला सोन्याचा नांगर फिरवायचा आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराज आपल्या अध्यात्माच्या उक्तीप्रमाणे सर्व काही काम पूर्ण होईल अशी pandurang vitthal रुक्मिणीचरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि या ठिकाणी हा जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती डॉक्टर सौ प्रणिताताई भगीरथदादा भालके यांचा सर्व गादेगाव ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर नागरी सत्कार होतोय आणि त्यांनी तो सत्कार स्वीकारावा असं मी सर्व गादेगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना मनापासून मनापर्यंत मनपूर्वक विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचा सत्कार मूर्ती डॉक्टर सौ प्रणिताई भगीरथदादा भालके. सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो.
लेट असते ते प्रत्येक.
कोण कोण?
अतुल फाटे लेट असते, Late असते प्रत्येक.
S P.
यानंतर सत्कार मूर्ती जे आहेत त्यांना सत्कार साठी पुढे यायचं आहे आणि ताईंना ताईंचा ज्यांना सत्कार करायचा आहे कार्यक्रमानंतर सर्वांनी सत्कार करायचा आहे. आता सत्कार मूर्ती जी आहे शेतकरी संघटना अविनाश तात्या बागल, नंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे अध्यक्ष नवनाथ एनपीच्या पत्नी यांचा सत्कार, गणेश नागरे यांचा सत्कार. कृपया ताईंचा सत्कार ज्यांना करायचा आहे सर्व कार्यक्रम संपल्यानंतर करावा अशी विनंती आहे.
यानंतर पंढरपूर नगरपालिकेचे नूतन नगरसेवक सन्माननीय किरणराजी घाडगे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचा सत्कार शांतीनाथ दादा बागल यांनी करावा असं त्यांना मी विनंती करतो. सन्माननीय किरणराजजी घाडगे साहेब.
ए भाई उभा राहावं इथं बसून काय आता तमाशा आहे तमाशा आहे काय? उभा राहायचं.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं कौतुक करायचं.